Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील सर्वात शेवटचा गाव म्हणून दाभा गाव आहे. या ठिकाणी मागील 5 वर्षात या दाभा गावामध्ये या गावातली कोणकोणता विकास झालं याबाबत आपण या परिसरात असलेल्या ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांचं काय म्हणणं ते पाहणार आहोत.
रावसाहेब घुगे, राहणार दाभा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
गावामध्ये काय कोणते विकास झाले?
गावामध्ये विकास कामं भरपूर झालेले आहेत. मेघनादीच्या काळात गावात रोड झाले, विहीर झाली, पाणी प्यायची पाईपलाईन झाली, 241 घरकुलं, हे सर्व कामं मेघनादीने केले. ते याच्या पुढेही आम्ही मेघनादीसोबतच राहणार आहेत. त्याच्यात काही निर्विवाद गोष्ट आहे सगळं.
कृष्णा लक्ष्मण घुगे. विहिरी झाल्या, रोडचे कामं झाले, वॉटर सप्लायची विहीर झाली, पाईपलाईन झाली गावानं, सर्व लोकांना नळे गिळे हे ते व्यवस्थित.
प्यायला पाणी भेटते?
प्यायला प्यायले इथल्या दिवस पाणी नव्हतं. प्यायला पाणी गिनी स्वच्छ.
किती वर्षापासून नव्हतं पाणी?
5 वर्ष या आल्या आता राजू सरपंच, सर सरपंच झाले, वरी बोर्डीकर मॅडम आमदार आहेत, मेघना दिदी, त्यांच्या आणि राजू मास्तरच्या सहकार्यानं सर्व काही बरोबर केले ते. हां, बी जे ग्रामपंचायतनं जे कामं सांगितले ते व्यवस्थित दिले आणि सरपंच साहेबांनी व्यवस्थित केले.
बबन मांदळे. लाडक्या बहिणीची योजना आली, आम्हाला घरकुल आलं. हां, रोड झाले, पाण्याची सोय झाली आमच्या गावात. मेघना दिदीमुळं आम्हाला सर्व भेटलं, आम्ही त्यांच्या पाठीमागे राहणार.
आमचं नाव भागवत घुगे. आम्हाला घरकुल आले, रोड झाले, नळा आले, शुद्ध पाणी फिल्टर. आम्हाला मेघना दिदीच्या तर्फे आम्हाला ते 1500 रुपये महिना चालू झाला, बराच फायदा झाला. अजून बी आम्ही त्याच्याच मागं राहू.
जिंतूर तालुक्यातील दाभा या गावातील 1200 ते 1300ची लोकसंख्या असून या गावातील काही ग्रामस्थाशी आपण संवाद साधला असता त्यांचं म्हणणं आहे की मागील 5 वर्षाच्या कार्यकाळात विविध विकास कामे आमच्या गावामध्ये झाली, तसेच पाण्याची व्यवस्था झाली, घरकुलाचा लाभ भेटला, तसेच लाडकी बहीण योजनेचा देखील अनेकांना फायदा झाला, तसेच स्वच्छ पाण्याची देखील उपलब्धता निर्माण झाली. हे सर्व सहकार्य आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या विकास कामामुळे झाले. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये देखील आम्ही आमदार मेघना बोर्डीकर यांच्या पाठीशी भक्कमपणे राहणार असल्याचे त्यांचे म्हणणे होते. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.